कणकवली शहरात पकडलेल्या बांगलादेशी महिलांकडून देहविक्रीचा व्यवसाय करून घेण्याच्या गुन्ह्यात शहरातील लक्ष्मी लॉजचे मालक संजय सुरेश सांडव यांना कणकवली पोलिसांनी बावीस जानेवारी रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास नागवे रोडवरील रेल्वे पुलानजीक अटक केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Anil Hadal, हवालदार पांडुरंग झोरे, पोलीस नाईक रुपेश गुरव यांनी शिताफीने केली. आज आरोपी संजय सांडव याला कणकवली न्यायालयात हजर केले असता त्याला न्यायाधीश तैमुद्दीन शेख यांनी पंचवीस जानेवारीपर्यंत तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. पंधरा जानेवारी रोजी सिंधुदुर्ग ए टी एसच्या पथकातील पोलीस कर्मचाऱ्याने दाखल केलेल्या फिर्यादीनुसार दोन बांगलादेशी महिलांना कणकवली रेल्वे स्टेशनच्या बागेजवळ पकडण्यात आले. या दोन्ही बांगलादेशी महिलांकडून तपास करत असताना त्यांना वेश्या व्यवसाय करण्यासाठी कणकवली शहरातील लक्ष्मी लॉजवर बोलावण्यात आल्याचे उघड झाले होते. त्यानुसार या गुन्ह्यात अनैतिक व्यापार प्रतिबंध कलम एकोणीसशे छप्पनचे कलम तीन चार पाच एक व भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेचाळीस तीन आणि तीन पाच हे वाढीव कलम समाविष्ट करण्यात आले. यानुसार लक्ष्मी लॉजचा मॅनेजर ओमकार भावे आणि मालक संजय सुरेश सांडव या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मॅनेजर ओमकार भावे याला कणकवली पोलिसांनी अटक केल्यानंतर त्याला चोवीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर लक्ष्मी लॉजचा मालक संजय सांडव हा दोन दिवस पोलिसांना चकवा देत होता. अखेर त्याला काल बावीस जानेवारी रोजी कणकवली पोलिसांनी शिताफीने नागवे रोडवर ताब्यात घेत अटक केली. सांडव याला कणकवली न्यायालयात हजर करत तपासी अधिकारी मारुती जगताप यांनी पुढील कारणे देत पोलीस कोठडी मागितली. आरोपी संजय सांडव याच्या संपर्कात बांगलादेशी महिला कशा आल्या, त्यासाठी कोणाशी संपर्क केला? लक्ष्मी लॉजचा मॅनेजर ओमकार भावे आणि मालक संजय सांडव यांनी आरोपी बांगलादेशी महिला आणि अन्य महिलांना लक्ष्मी लॉजवर वेश्या व्यवसाय करण्यासाठी बोलावून घेऊन कुंटणखाना चालवीत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. आरोपींनी याआधी कोणत्या महिलांना आणून वेश्या व्यवसाय केलेला आहे याचा सखोल तपास करावयाचा आहे. आरोपी संजय सांडवकडून वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांकडे येणाऱ्या संपर्क करणाऱ्या गिराईक यांची माहिती घेऊन त्या अनुषंगाने तपास करावयाचा आहे. या गुन्ह्यात अन्य कोणी सहभागी आहेत काय, गुन्ह्याचा सखोल तपास करावयाचा आहे. आदी कारणांसाठी पाच दिवस पोलीस कोठडी मागितली आहे. सरकारी वकील आशिष उल्लाळकर यांनी सरकारी पक्षाच्या वतीने युक्तिवाद केला. न्यायाधीश शेख यांनी आरोपी संजय सांडव याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान पोलीस कोठडीची मुदत संपल्याने त्या दोन्ही बांगलादेशी महिलांना आज कणकवली न्यायालयात हजर करण्यात आले. सुनावणी अंती दोघांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.